एकदम खास असा पॉइंट आपण आज बनवलेला आहे. तुम्हालाही बनायचं आहे का प्रोफेशनल टेलर? तर आज आपण काही टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स जर तुम्ही शेअर केल्या आणि जर तुम्ही त्या तुमच्या म्हणजे तुमच्या याच्यामध्ये तुम्ही जर समाविष्ट केल्या तुमच्या शरीरात त्या टिप्स, तर तुम्ही नक्कीच प्रोफेशनल टेलर बनू शकता. अशा आज आपण उपयुक्त अशा टिप्स बघणार आहे आपल्या शिवणकामाबद्दल. तर बघा, तुम्ही सगळ्या टिप्स फॉलो करा आणि त्या तुम्ही अंमलात आणा, म्हणजे तुम्ही त्याची चौकशी करा त्या टिप्सची, तसं तुम्ही वागा, म्हणजे तुम्ही प्रोफेशनल टेलर बनू शकाल. तर बघूया आपण प्रोफेशनल टेलर बनण्यासाठी काय काय टिप्स आपल्याला बघ बघायच्या आहेत त्या. तर पटपट आपल्या लाईव्हला जॉईन व्हा, म्हणजे मी तुम्हाला सर्व सगळ्या ज्या टिप्स मी सांगणार आहे ना त्या अतिशय महत्त्वाच्या आहे आणि खूप कामाच्या अशा टिप्स आहेत त्या. तर बघूया आपण काय काय टिप्स आहे त्या. लवकर पटपट लाईव्हला जॉईन व्हा, म्हणजे आपण टिप्स पटकन तुमच्यासोबत शेअर करते मी. मैत्रिणींना एकदम म्हणजे असं सोपं काम आहे. बऱ्याचशा मैत्रिणींना असं वाटतं हे काम खूप अवघड आहे आणि मला हे जमणार नाही, मी हे करू शकणार नाही. तर एकदम सहज असं आपण हे करू शकू. घरी बसल्या आपण पैसे कमवू शकतो काम करून, बाहेर जायची गरज नाही काम करायला. घरात आपण हाऊसवाईफ असून सुद्धा आपण हे काम करू शकतो. घर आवरून, पोरं सांभाळून, सगळ्यांचा डबा वगैरे सगळं करून आणि रुटीन काम आपले रोजचे करून आपण याला वेळ देऊ शकतो शिवणकामाला. पण त्याच्यासाठी तुम्ही या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि त्याचा तुमचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग होईल. तर बघूया आपण टिप्सला सुरुवात करूया. पटपट जॉईन व्हा लाईव्हला, म्हणजे मी तुम्हाला टिप्स सांगायला सुरुवात करते. बघा, आपल्या आपण शिवणकामाच्या पद्धतीच्या टिप्स याच्यावरती आज आपण बोलणार आहे. तर टिप्स नंबर एक आहे कपडा योग्य मापून घेण्याची पद्धत. म्हणजे कपडा योग्य मापून घेण्याची पद्धत म्हणजे काय मैत्रिणींनो, तर जेव्हा आपण दुकानात जातो, आपल्याला कपडा घ्यायचा आहे, तर आपलं शरीर आपल्याला माहिती आहे, आपलं माप आपल्याला माहिती आहे, तर आपण परफेक्ट असा कपडा घ्यायचा आहे. बघा, एकदम समजा तीस बत्तीस छातीपर्यंत ऐंशी सेंटीमीटरमध्ये ब्लाऊज होऊ शकतो, पण मग मोठं माप असेल, साडेदहाच्या घडीच्या पुढे जेव्हा माप जातं तेव्हा आपल्याला कपडा एक मीटर हा घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, परफेक्ट ब्लाऊज असेल त्याच्यात बसेल आणि व्यवस्थित असं तुम्हाला ते शिवता येईल. म्हणून काय करायचं, कधीही माप बघून आणि मग कपडा खरेदी करायचा आहे. ही झाली टीप नंबर एक.
आता टीप नंबर दोन, फिनिशिंग टिप्स. फिनिशिंग म्हणजे काय मैत्रिणींनो, शिलाई आपली एक सारखी शिलाई आली पाहिजे ब्लाऊजला, हे खूप महत्त्वाचं आहे. जर शिलाई तुमची कमी जास्त झाली तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येत नाही. म्हणून काय करायचंय, आपण शिलाई जेव्हा मारतो तेव्हा ती शिलाई साधारण अर्धा इंच अंतर सोडून तर ती शिलाई एक सारखी शिलाई सगळीकडे आली पाहिजे. जेव्हा आपण बाही जॉईन करतो, जेव्हा आपण हे कटोरीचं इथे जॉईन करतो किंवा पाठीचा भाग जॉईन करतो, पाठीला पट्टी लावतो, काच बटन पट्टी लावतो, हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून आणि शिलाई मारायची. ही झाली टीप नंबर दोन. आता फॅब्रिक निवडण्याच्या टिप्स म्हणजे काय मैत्रिणींनो, फॅब्रिक निवडण्याच्या टिप्स म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर बघा, आपलं जॉर्जेटचा पीस असतो साडीमधला अस्तरचा, तर पीस असतो आणि अस्तर त्याला कसं वापरतो, काही काही बायका काय करता तर कमी पैशाचं अस्तर आणता, ते असतं पॉलिस्टर. तर तुम्हीच सांगा, जर अस्तर आपलं पीस जर जॉर्जेटचं आहे त्याला जर आपण अस्तर लावलं टेरिकॉट सारखं पॉलिस्टर, ते अस्तर जर त्याला आपण लावलं तर त्या ब्लाऊजला अजिबात फिनिशिंग येणार नाही आणि तुमचं ब्लाऊज चुकून जाईल. म्हणून काय करायचंय, आपण अस्तर नेहमी कॉटनचं घ्यायचंय. बघा थोडं महाग भेटतं पण अस्तरची क्वालिटी बघायची आणि तेच अस्तर खरेदी करायचं. म्हणजे काय होईल, तुम्हाला ते जेव्हा तो पीस तुम्ही त्या अस्तरला जॉईन कराल तेव्हा तो एकदम व्यवस्थित आणि सगळीकडनं सारखा असं चिटकून बसेल असं तो अस्तर आणायचंय आणि त्याच्याने काय होईल, तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येईल. म्हणून काय करायचं, जर केव्हाही फॅब्रिक निवडताना कॉटनचं अस्तर घ्यायचंय हे लक्षात ठेवायचंय. आणि जेव्हा आपण बघा काही काही नेटचे ब्लाऊज असतात त्यांना सॅ-, सॅटिनचा कपडा दिलेला असतो, मग ते आपण काय करतो फक्त सॅटिनचा कपडा अस्तर म्हणून वापरतो, तर तसं नाही करायचंय. नेटच्या ब्लाऊजसाठी सॅटिनचा अस्तर ते असतंच, पण प्लस त्याला कॉटनचंही अस्तर आतून लावून घ्यायचंय. मग त्याच्याने काय होईल, आपलं ते नेटचं ब्लाऊज एकदम व्यवस्थित शिवता येईल, टिकायलाही छान टिकेल आणि दिसायलाही छान दिसेल, फिनिशिंग पण सुंदर येईल, असं ते शिवायचंय. बघा आता टिप्स नंबर चार, खूपच आता पहिले फॉल येत होते ते साडींना जे फॉल यायचे ना ते धुवून लावावं लागायचे, हे तर सगळ्या मैत्रिणींना माहीत असेल. पण आता चांगल्या क्वालिटीचे फॉल आलेले आहेत बाजारामध्ये, तर आपण ते फॉल वापरायचे. ते पहिले फॉल कसे होते ते धुवून आपण वापरत होतो, मग ते अजून आकसत होते आणि मग ते साडीचा कसा फॉल गोळा होत होता. तर आता छान छान असे फॉल बाजारात मिळायला लागले, तर त्याची धुवायची पण गरज नाहीये, ते ते फॉल आपण वापरायचे. म्हणजे काय होईल, साडीला जेव्हा आपण फॉल लावतो तेव्हा तो एकदम व्यवस्थित लागेल आणि त्याची फिनिशिंग सुंदर येईल. बघा ही आपली झाली टिप नंबर चार. आता टिप नंबर पाच, कोणत्या कापडावर कोणती शिलाई घेणे.
ही आपली टीप नंबर पाच आहे. तर बघा, जेव्हा आपल्याला शिलाई उसवायची असते, म्हणजे साधारण आपण कमरेला जी पट्टी जोडतो तेव्हा ती आपण शिलाई मारतो, ती थोड्या वेळापुरती मारतो, कारण तिथे आपल्याला हात शिलाई करायची असते, म्हणून आपण ती थोडीशी शिलाई मारून घेतो ना, ती आपल्याला पाच नंबरची मारायची हे लक्षात ठेवायचं. ती शिलाई ना आपल्याला नंतर काढून घ्यायची असते. जर छोटी शिलाई आपण मारली तर ती आपल्याला काढता येत नाही, मग कपडा खराब होतो ती काढायला गेल्यावर. म्हणून काय करायचं, तिथे नेहमी पाच नंबरची शिलाई मारायची. समजा आता बिना अस्तरचं ब्लाऊज आहे आणि त्याच्या आपण बाहीला इथे असं एक पट्टी फोल्ड करतो बघा, आधी दीड इंचाची ती पट्टी जेव्हा आपण फोल्ड करतो ना, त्या पट्टीला सुद्धा तात्पुरती पाच नंबरची शिलाई टाकून घ्यायची आणि नंतर हात शिलाई केली की ती शिलाई काढून घ्यायची जी पाच नंबरची मारली ती. त्याच्याने काय होईल, तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येईल. जर तुम्ही काही काही मैत्रिणी काय करता, शिलाई मारत नाही, फक्त पट्टी फोल्ड करता आणि फिटिंग करता, नंतर जेव्हा आपल्याला हात शिलाई करायची वेळ येते ना मैत्रिणींना, तेव्हा ते खूप अवघड होतं. मग ती हात शिलाई अशी एका मापात येत नाही, ती खालीवरती अशी होऊन जाते. मग त्याच्यामुळे ते काय होतं, ब्लाऊजला अजिबातच फिनिशिंग दिसत नाही, अजिबातच फिनिशिंग दिसत नाही ब्लाऊजला, आणि ते इथे ना सगळं असं गोळा गोळा होऊन जातं, मग ते चांगलं नाही दिसत. तर बघा, ही आपली टिप नंबर झाली पाच. आता टिप नंबर सहा, कस्टमरचे ब्लाऊज वेळेवर पूर्ण करायचे. म्हणजे काय मैत्रिणींनो, जेव्हा आपण आपल्याकडे आज कस्टमर आले असं समजून घ्या, आपल्याकडे कस्टमर आले, त्यांनी सांगितलं मला परवा ब्लाऊज पाहिजे. जर तुमच्याच्याने परवा ब्लाऊज होणार असेल तरच ते ब्लाऊज घ्यायचंय आणि त्यांना हो म्हणून सांगायचंय. किंवा तुम्हाला जर वेळ नाहीये, तुम्हाला बाहेर जायचंय, तर कस्टमरला डायरेक्ट सांगायचं, ताई परवा ब्लाऊज भेटणार नाही, मी ब्लाऊज नंतर देईल, ठेवायचं तर ठेवून द्या, नंतर शिवेल, असं त्यांना सांगून द्यायचंय. पण ब्लाऊज घ्यायचं आणि शिवायचं नाही असं करायचं नाही. त्याच्याने काय होतं, आपलं नाव खराब होऊन जातं. म्हणून आपण आहे ना वेळेत ब्लाऊज हे देण्याचा प्रयत्न नक्की करायचा. बघा, ही टीप नंबर झाली सहा. आता टीप नंबर सात, इतकी महत्त्वाची टीप आहे. जेव्हा आपण साडीला फॉल लावतो तेव्हा तो असा व्यवस्थितच लागला गेला पाहिजे. आणि हातशिलाई जेव्हा ती करतो आपण, ती हातशिलाई सुद्धा एकदम अशी बारीक अशी आली पाहिजे. तर व्यवस्थित अशी हातशिलाई करायची एकदम बारीक, आणि त्याच्याने काय होईल, साडीला असा खाली फुगा पडणार नाही. किंवा त्या हातशिलाई जर व्यवस्थित झाली नाही ना, ती साडी अशी तरंगते, तरंगल्यानंतर ती घातली की साडी ती चांगली दिसत नाही. म्हणून आहे ना आपण काय करायचंय, तर व्यवस्थित फॉल लावून घ्यायचा आहे आणि मग ती आपली साडी आणि ब्लाऊज एकदम सुंदर दिसेल. आता आहे टिप नंबर सात, सॉरी टिप नंबर आठ. तर त्याच्या आधी अजूनही कोणी नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर जोडल्या गेल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळेल. तर आपण बघूया टिप नंबर आठ.
टिप नंबर आठ अशी आहे की आपण ब्लाऊज जर शिवून झाले कस्टमरचे तर ते जर कॉटनचे असे असले तर त्याला व्यवस्थित अशी हलक्या हाताने इस्त्री करून द्यायची. इस्त्री केल्यानंतर ते काय होईल, एकदम व्यवस्थित फिनिशिंग त्याला येईल. पायपिंग जर तुमची कुठे थो थोडीफार इकडे तिकडे झालेली असेल तर ती इस्त्री केल्यानंतर व्यवस्थित बसेल. म्हणून ब्लाऊजला इस्त्री करून आणि कस्टमरला ते ब्लाऊज द्यायचंय. तर ते झाल्यानंतर बघा, अजूनही कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला अशी छान छान माहिती मिळेल आणि छान छान डिझाईन्स पण आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहेत त्याही बघायला मिळतील. तुम्हाला काही प्रश्न असेल ना मैत्रिणींना, तुम्ही विचारू शकता. तुम्हाला काही प्रश्न पडलेला असेल तर तुम्ही विचारू शकता. तुम्हाला सर्व टिप्स समजल्या का मैत्रिणींनो? एकदम सोप्या आणि मी अशा सुटसुटीत टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे ना आपल्याकडे कस्टमर येतील भरपूर सारे आणि तुम्हाला भरपूर सारं काम मिळेल. ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले, आज तर कॉटनचं वापरा, छान वापरा, म्हणजे तुमचं ब्लाऊज फिनिशिंगला छान येईल, छान दिसेल, छान बसेल आणि कस्टमर पण खुश होऊन जाईल. तर बघा, आणि आपल्या चॅनलवर सगळ्यात म्हणजे सगळ्याच पद्धती एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. ब्लाऊज कसं शिवायचं काय ते सगळं सांगितलंय, शिलाई कशी मारायची, कटिंग कशी करायची ब्लाऊजची, अस्तर कसं जोडायचं, हे सगळं एकदम सुटसुटीत असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर अशा छानशा व्हिडिओ सोबत आपण पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय.